तर मित्रांनो, पाहुणेच पाहुणे सकाळी सकाळी येतात. हे बघा या साईडला इकडून पाहुणे येलेत आणि यश वगैरे शाळेत नाही इले. हे पाहुणे भरपूर इले आहेत. दुपारचा ब्लॉग चालू झालेलो आहे आणि इकडे सगळेजण भजना बिजना गेलेत. काय म्हणता?
ए किंडर जॉय, किंडर जॉय बोल, किंडर जॉय.
ए कोणी घेतलेले नाही त्या? हे बघा, हय पण येड लागला हिंका हॅरी पॉटरवाले.
अरे ते मगाशी त्या डुबीमध्ये भेटला, तीन होते, घे बोललो, तीन बोललो.
यश घेता असले. कोण दिले आणि खरा सांग, तू दिलं असतं कोणाक तरी.
यशनी पोरीसाठी दिलेलं आहे
हा हल्ली ट्रेंड चाललो हा,
किंडर जॉय.
गर्लफ्रेंडला नेऊन द्यायचा. तर भजनी बुवा गेलेत आपल्या देवळात. सगळेजण शाळेत ना कॉलेजमध्ये गेलेत शनिवार आज. शिवानीच्या मैत्रिणी बघतात ब्लॉग, त्यामुळे शिवानी येत नाही आपल्या ब्लॉगमध्ये. आणि गेले सगळे. चला पाठीमागे जाऊया. खाली झाला सगळा. इलेले पाहुणे गेले पटपट. चल. ए तू काय फिरत खाई ना गेलेलं? कोण हा पाठीमागे? चल फिरू जाऊया. इकडे काकी काय बनवतात?
काकीचं झालं आता जेवण झालं बनवून, या जेवायला.
झाला तेल ओततात. दुपारी जेवूक नाही तास.
नाही रे,
नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आम्ही इलो काकीच्या घराकडे,
काकींच्या घराकडे
पाठीमागनं डायरेक्ट घरात. आणि इकडे पाहुणे पण इले.
अलिबागवाले पाहुणे आले त्यात.
अलिबाग आले येऊ खा मग अलिबागला मच्छी खाऊक जाऊया नक्की.
हा चल ना, मच्छी खाऊ. चल ये. त्याचं आता मुलांचं लग्न, मुलाचं लग्न आहे त्या दिवशी जाऊया, म्हणजे एक ब्लॉक पण होईल.
बापरे लय लांब मग.
हो. आता मार्च महिन्यात आहे.
एक बार इकड इकडचं बघा कसा व्ह्यू हा, डायरेक्ट पाठीमागे गाडी लागली थंय. अरे लाईट जाता काय? हे बघ, तो पाठीमागचो रस्तो. हे आमचं घर, वाडो आमचो, आमचो वाडो हा म्हटला सावतांचो वाडो.
हा अलिबागला जाऊ. हा सावंतांचा वाडा, सावंतांचा वाडा.
कोंबडी बिंबडी आहेत पण सध्या सप्त्यात काय नाही, सप्त्यात काय नाही सध्या.
सध्या आमचं सप्ताह चालू आहे. काय नाही आमच्याकडे.
चल विनीत. अरे
लावलंय.
मुंबईला शनिवार रविवार धरून येतो बाबा. गाड्यांका वाव ना या. हा
घेऊन ये जा ह्याच्याकडनं, ह्याच्याकडून ललितच्या बागेतल्या काजी आण.
काय काजी आणूया ना दुपारी, चोरून आणूचे होत, सांगून नाही आणायचे.
चल जाऊया. राणे
हो इलय.
राणे
विनू होता माझ्याच बरोबर होता.
राणे यांच्या इकडे हार्दिक स्वागत. पाहुणे मंडळी पण इलास बरा वाटला आमका.
नमस्कार नमस्कार. ओम साईराम, ओम साईराम. येणार नाही सप्ताह कसा काय
पालखी पुढच्या महिन्यात.
पाहुण्याने इल्याबद्दल बरं वाटलं ना आमका.
सोडणार? Yes yes.
सप्तानंतर काय पालखी
या साईडला पण आपले मुंबईकर इलेले आहेत.
सप्त्यानंतर पालखी, साई सेवक.
साईला.
नमस्कार. किती वाजता येईल?
दुपारी इलं काल काल मंदिरात होतो तू.
काल
काल संध्या मंदिरात होतो दोन ठिकाणी.
मला दिसलं नाही तू.
तू गा गाडीन गेला बघ कोणाच्या तरी, ललित बरोबर होतास तू काल संध्याकाळी.
हा तेव्हा असतात मग.
रस्त्याच्या गाडीवर होतो मी.
बघा सगळे पाहुणे मंडळी इलेले आहेत. हा ए किरण राणे तुम्हाला आवाज देत आहेत.
आई बरी आहे.
तर इकडे दुपारी आता तू जेवूक जाऊचो प्लॅनिंग चाललेलो असा, कसं जायचं विचार करतात भरपूर जण. दीपराज गेलो मुंबईत जाऊक, आम्हीच बघूया. हे बघा घरात जाऊन लगेच कपडे वगैरे चेंज करून फोटोसाठी येईल. आयफोन काय भेटलो. हसतो हसतो. ही वेगळी कोणती बिग बॉस मधली
निकिता मोगली.
हट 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 हट.
तीच आहे. सगळे जेवक चाललेत पण गाडीचाच प्रॉब्लेम आहे.
आणि तू गाडी दाखवतोस आणि गाडीचा प्रॉब्लेम म्हणतोस.
अरे पण ड्रायव्हरच नाही होत, गाडी हय होत पण ड्रायव्हर घराकडे नाही होत.
हा
चला जेवक आता.
एका कोण होता
सुनील काका काय करतो? भजनाची प्रॅक्टिस
कार्तिक.
नाचू डान्स बघितलं का माझा?
ए शूटिंग नाही केलं शुभम?
बघितलं काल केली आहे कोणीतरी.
बघू यांची व्हिडिओ. काकांची दाखव ना जरा आमका व्हिडिओ, बघूया तरी कसे नाचतात ते.
थांबा
घरी नाचतात म्हणजे काय नाचू येत नाही का मग?
आमका नाचून हं?
आपण हय नाचूया काय खड्यात एकदा भाजूया आता नी.
आधी काय हे साईड साईडचे हिरो नाही आहेस
<laughs>
पडद्या मागचे.
हा खळ्यात एकदा करूया ना कार्यक्रम संध्याकाळी.
संध्याकाळचं करायचं बसून. बुवा पण वाजवणारे पण म्हणणारे पण सगळेच करा ना एक दिवस.
हा सगळे असत.
यश वाजवता काय आता आता कधी लोक कार्तिक दादा?
हा यश पण वाजवतो. कार्तिक कार्तिक खुनवता. मी म्हटलं असं कोणा खुनवता तू?
आंबे बिंबे काय नाही अजून.
मला मी जेवढं
मित्रमंडळी बसलेत आपले, जेवसाठी चाललेत अर्धे. आणि बहीण इली आपली, हे बघा देवळात गेलेली, देवळावरसून जाऊन येऊन इली. आणि ब्लॉग आम्ही सुरुवात केलो मगाशी, असं थोडं काय काय दाखवत होतं यांचं जरा टवाळकेगिरी. तुझं काय बोलूच असं तर बोल.
नाही, काय नाही.
सकाळी तर एवढं बोलत होतं, अरे मी झोपलेलं तेव्हा एवढं याचं बोलणं ऐकलं म्हणजे काय काय तुम्ही असं बोलत.
तेव्हा मी तुला मोटिवेट करत होती.
हां मोटिवेट, मग तू आता दे ना मोटिवेशन याच्यामध्ये ब्लॉगमध्ये पण.
देईन थोडं जेवून झाल्यावर देईन.
ठीक आहे, जेवू घेता आता.
हा.
हां आणि नंतर आम्ही रांगोळी वगैरे म्हणजे हे लोकं काढणार, तर त्या ब्लॉगमध्ये पण तुमका बघू भेटते. तरी बघा ॲस्थेटिक ब्रो.
ए लोणचं कुठे ठेवलंय?
हे लोणचं खाया, लोणच्यावरून भांडणं.
आम्हाला नाही माहिती. अ, मीना काकीला विचार.
अरे मीना काकी नाही तिच्या आतमध्ये कुठे?
गौरी, ब्लू कलरची बरणी असेल बघ सोसायटी
ते बघ त्याच्यावरती ठेवलेला बघ
नाही, लोणचं काय
सोसायटी टीची अरे तिकडे असणार, दाखवते.
गणपती. हा जा जा मुद्रा जा. ही का सगळं माहित आहे, का पाठवा. ही काम करणारी पोरगी आमच्याकडे.
म्हणजे तुला म्हणायचं मी काम नाही करत.
चल आता तयारी करा, जेवू जाऊया. तू काय असाच येणार?
नाही बाबा, जेवून येणार. हा, अशीच येणार आहे, पण जेवून येणार आहे.
जेवण येणार म्हणजे इथून जेवण येणार का तिकडे नाही?
हा, तुम्ही तिकडे चालले?
मग
गर्दी असेल.
महाराष्ट्राच्या मध्ये बघा लोणचा <laughs> पावडरमध्ये.
चलो
चलो चलो, बाय Bye bye.
बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही निघालो जेवसाठी मंदिरात.
हे घे, रडू नको, चॉकलेट.
चॉकलेट का विनीत तिकडे घराकडेच जेवलो. लवकर येवा, रांगोळी काढूच्या.
होय पेट्रोल फुल हा दाखव, पेट्रोल दाखव.
मग आडवी टाकी आडवी.
तेवढाच दाखवता रे, त्या गेज खराब झालं.
हा सोड.
आणि यश आत्ताच घरात गेलो हा, तयारी करू गेलो, गाडी भेटली एक.
यश घेता
माका किंडर जॉयचं ते हे ठेवून दे,
तिला किंडर ते घेऊया त्याच्या ना आपण कर्नाटक ना.
ते एका लावचं चार्जरला. शी अश्लील भाषा, देवळात येऊ नकोस. तर जाऊया पटपट, आज गर्दी असते या शनिवार रविवार असल्यामुळे.
यस चल.
अरे यश
आज नाही यार, संध्याकाळी या भजन. ए बटना लाव, पावडर फूस,
मंदिरात भेट.
काय बसतो
लवकर येवा, टाइम नाही जास्त वेळ थांबायला नको, लवकर येऊया जरा, परत संध्याकाळी जाऊचा.
होय.
हा होय, तो आमका विकून घ्यायचा तसं पेरू लागले इथे बघ वरती बघ. होय लहान आता किती मिशी बिशी इली, कंठ फुटलो त्याचो ना बाबल्या, कंठ फुटलो की नाही? चला हर्षद गेलो की नाही काय माहित. कडे इलो हर्षद कडे ऐके बाय माझी नाही
येता की नाही ते?
फॉक्स, तू फॉक्स दाखवत होतास ना?
फॉग लागला बघ
फॉक्स असा पळाला तो.
काय
फॉक्स पळाला असं बघून असं पळाला त्या झाडीत.
काय नाही जेवक देवळातच जाऊचं आमका.
युट्यूब वर बघितलं मी.
तू हे जेवतात काय? कशावर बघितलं काय?
युट्यूब वर.
ये रे दोघांनी एक एक चपाती खावा.
हे बघ हे जेवतं देवळात जायचं जेव हरिनाम सप्ताह आणि
जेवण जाऊ काय होतं अजून?
येऊ येऊक नाही प्रथमेश कशा येऊक नाही, जितेश पण नाही का?
पोरग्यांना बरं नाही रे, नाही तर येणार
हां नाही जेव्हा जेव्हा तुम्ही
जेवताय रे? मग उशिरा झाला ते.
गाडी नव्हती ते राजू काका गाडी घेऊन गेले म्हणून.
अच्छा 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 अच्छा.
गर्दी बघा आपल्या काय आपली काय मोठी गाडी आहे
गाडी काय लावायची? हॅलो, होतो का मग आला.
होय कशा इकडे लावतलं. गर्दी जाम आज, रविवार असल्यामुळे लोक इली. लाईन बघा केवढी आहे, भरपूर गर्दी आहे मित्रांनो. आणि इकडे आपला कृष्णा सावंत पण आलेत सकाळी सकाळीच. संतोष वगैरे, संतोष घरात जाऊ गेलो, येऊच राहू. तू कशा जातं?
मी आता माझी गाडी आहे.
चल येऊ आम्ही जेवण, रात्री भेटाया की दुपारी भेटाया? चार वाजता भेटाया. हे बघा दोघे येतात. चला आज भरपूर लोक आहेत, गर्दीच गर्दी आहे बघा, लाईन बघा.
भजनावाले होते. तर मित्रांनो एकादशी लाईन बघा खैसून लागली आहे, गर्दीच गर्दी आहे पूर्ण. आज पूर्ण भरला मंदिरा बाहेरपासून सगळे लोक येतात, पाहुणे मंडळी वगैरे. जे हे वेगळी लाईन आहे, जेवची लाईन वेगळी आहे, एकच लाईन नाही आहे. आज किचाट आहे, जेवक भेटत नाही. घरात जेवला असता बरा होता.
बाकी गावलेली आहे.
हा <laughs> ओमकार का गेलो?
बाकी.
चला हे भाडीच सोडतात नुसते सकाळ संध्याकाळ. बघूया अजून कोण ओळखीचे नाही. चला काय हवेशीर जाग्यात जेवसाठी उभे आहो आम्ही इकडे जेवतो महाप्रसाद. लाईन खूप आज एकादशी असल्यामुळे गर्दी तुफाना. येवा जेव मस्त जेवूया इकडे. यश तिकडे बसून जेवता, बाकीचे काय काय खुर्ची भेटले तिकडे बसले आहेत. येवा जेव येवा जेव. तर मित्रांनो आता जेवण वगैरे बाहेर इलं आणि आज गर्दी असल्यामुळे मागे पुढे झाले सगळे, काही काही बसल्यात, बसूक पण जागा नाही जेव का. आणि भजना वगैरे येतात बाहेरूनच सगळे. चला आता शेठ. हो जेवलात? चाललास कशान? जातलास जातलास कशान?
संध्याकाळ परत
जाणार कशान?
रिक्षाने. तू नेतोस?
चला मग आता जेवून इलो, थांबा बसतो थोडा वेळ.
चप्पल घेऊया माझी चल.
चला आता हे रांगोळीवाले कधी येतील काय माहित काढूक योजना. आणि तर मित्रांनो हे बघा आपले घरातले सगळेजण इली आहेत. इलेला सुरुवात पण केली आहे बायोन आमच्या. किती मिनिटं लागतील हा योजना?
सगळं मिळून अर्धा
मग आम्ही जाऊ पुढे. ड्रायव्हर पण इलो. हा thank you. सगळेजण सामान घेऊन.
ड्रायव्हर काय
ड्रायव्हर काय म्हणतास माका मुद्राक नाही आणूक तुम्ही.
उद्या झोपला.
बबल्या तिला तिला
ललित कलिंगड वाजव.
तिला हिला हिला एक मिनिट थांब, इथे फक्त.
दाखव चल कर बघूया पटकन. काय आलं काय जेवलं ना आता?
उसाचा रस तरी पिऊया, याला गरम झाला. जेवलं, भूक लागली आहे.
अर्धा तासात होईल काम, त्याच्या आधीच आम्ही निघू घरात. चला काय
घराकडे वाजव.
घे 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 एक घे एक घे.
नको मी रात्री
हा गौऱ्या, एवढी बात झाली ना?
हे योजना आम्ही जाऊ काय घरी जातो.
कुठे जातास? बहिणीला मदत करू नको.
नाही जातोच काय थांब.
होय आम्ही काय करतोय एवढे सगळे घेऊन इलो आपण.
कोण नाही आमच्या आम्ही का पण जाऊ तू होय तू आणि ललित.
तर मित्रांनो इकडे काढता रांगोळी बघ असली. हे कोणती काढते?
शंकर
शंकराची. ती पण या मूर्तीच्या समोर. पूर्ण झाल्यावरतीच दाखवतो, जास्त नाही तर ब्लॉग मोठं होत चाललो. चालत ना बॅटरी तुझी उतरत इली आताशी. टाइमलेस कसं लावतलं. आणि हे सगळे सहकारी असत, गर्दीच गर्दी आज. जा बाबूया.
शंभर रुपये बक्षीस आहे, धन्यवाद.
मित्रांनो बाहेरची रांगोळी काढून झाली आहे आणि आतमध्ये येईल गाभाऱ्याच्या इकडे. रात्री तुकाच विचारतले वाटतं सगळेजण.
बोलणार शुभमची बहीण आहे.
हा
मी बोलणार शुभमची बहीण आहे.
हा सांग सांग, मग बरोबर ओळखते. तू कशा गेलो मग? काढ घे घे पटकन घे दुसरं रांगोळी घे.
नंदू काका ब्लॉगर, नमस्कार. पाहुणे मंडळी.
पाहुणे मंडळी नाही ती. यार यार, अरे हे प- आम्ही आम्ही पाहुणे मंडळी.
तेच बोलले तुमका पाहुणे मंडळी. हे इकडचे सावंत परिवार. ए गेलो शाळेत आज?
आज सुट्टी दिलेला
काय आलं? नमस्कार शेठ, नमस्कार.
आज का शाळेत सुट्टी दिलेली स्वतःहून.
तोंडात विमल आहे असं वाटतंय.
चॉकलेट खाता? मित्रांनो दुपारी घरी आलो आणि नंतर हे बघा आमच्या घरी एवढे पाहुणे येले आहेत ना, काय बोलू सगळ्यांच्या घरात. आईला इकडे पण पाहुणे मंडळी दिसतात, सगळे लोक दिसतात.
ये ये सगळ्या माहेर वासनी आहेत ये.
अरे इकडेच आहेत. हे बघा इकडे पण. हा
साडीवाल्या माहेर वसून हे आमच्या यांच्या भाऊज आहे गबाळ्या.
अरे मी खालून आता वरती आलो, बोललो एवढे लोक आले कुठून एवढे लगेच. हे बघा इकडे पण. नमस्कार, बसा बसा, आम्ही बाहेर आहोत. आणि इकडे पण बाहेर सगळेजण बसले आहेत, पाहुणे मंडळी, गर्दीच गर्दी. म्हणजे आमच्याकडे काहीतरी कार्यक्रम आहे असं वाटतं, कार्यक्रम आहे असं वाटतं आपल्याकडे. साखरपुडा, हे साखरपुडा बाबल्या.
कोणाचं बाबले?
हे बघा तिकडे पण आहोत सगळेजण, इकडे पण आहोत, त्या खिडकीवरती पण आहोत तिकडे. हे बघा, अरे हे पण आहोत. इकडे पण असत, फुल गर्दीच गर्दी.
हा बस, गर्दीच गर्दी आहे.
अरे ब्लर का होत आहे? कोण पूर्ण सगळ्यांच्या घरांनी कोण ना कोण आल्यात.
सगळी घरं उघडी आहेत, सगळी घरं उघडी आहेत.
हा भजन एक होत तुमचा, भजन मंडळी पूर्ण बसेल इकडेच.
भजन भजन करूया, आपणच भजन करूया. हा वसंत भाऊ आहे.
हे बघा, चला आतमध्ये बघून या. ह्या खिडकीवरती काय, इकडे पण होते बघा, इकडे पण होत. इकडचे कोण नाही गायबच झाले,
तुमचेच लालबागवाले होते बघ. हो ये पाठी फिरा, मागे फिरा जरा.
गेले. होय बघा मागे, इकडे पण होत. झाले माहेर रोशनी दिसले ह्याच्यात सगळे व्हिडिओ.
माहेर रोशनी
हा.
हा आणि इकडे जेवण बिवण बनवतात.
सगळे इले ना. हा. हम्म.
आता रात्री जायची तयारी आहे. चला मित्रांनो, आजच्या दिवसातला संपूर्ण ब्लॉग आता आम्ही एंड करतो. इकडे मित्राताई असं तर ती,
आज आमच्याकडे एकादशी होती आणि सगळ्या माहेरवासनी म्हणजे सगळ्या काकांच्या सगळ्या बहिणी ज्या ज्या आहेत त्या आज आल्या होत्या खास एकादशीच्या पाया पडायला.
आणि आजच्याच दिवशी रविवार आणि शनिवार म्हणजे शनिवार रविवार आल्यामुळे गर्दी पण जाम होती. तर अजून एक दुसरा ब्लॉग येणार आहे रात्रीचा, तो आम्ही दाखवू तुमका.
हा पार्ट वन असेल आणि तो पार्ट टू असेल.
हां ते पालखी वगैरे याच्यात दाखवू आम्ही. तर आजचा आज संपूर्ण दिवसाचा ब्लॉग आता एंड करूया. ब्लॉग कसा वाटला करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. Bye bye
आणि subscribe करायला विसरू नका.
bye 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 bye.